घरातील पाली पळवण्यासाठीचे घरगुती उपाय अधिक विस्तृतपणे, उदाहरणांसह आणि प्रत्येक उपायामागील तर्काचे स्पष्टीकरण देऊन खाली देत आहे. हे उपाय केवळ पालींना हाकलून लावतात असे नाही, तर ते नैसर्गिक, सुरक्षित आणि पर्यावरणाची काळजी घेणारे आहेत. घरातील पाली पळवण्यासाठी प्रभावी आणि सुरक्षित घरगुती उपाय. एक. सखोल मार्गदर्शन. घरात पालींचा वावर अनेकांना अप्रिय वाटतो. त्या जरी कीटकांना खाऊन एक प्रकारे पर्यावरणाचा समतोल राखत असल्या तरी भिंतींवर सरपटणे किंवा अचानक समोर येणे अनेकांसाठी भीतीदायक किंवा किळसवाणे असू शकते. रासायनिक स्प्रे वापरणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते, विशेषतः लहान मुले किंवा पाळीव प्राणी घरी असताना. म्हणूनच येथे काही प्रभावी, सुरक्षित आणि निसर्गपूरक घरगुती उपाय सविस्तरपणे दिले आहेत, जे पालींना घरातून दूर ठेवण्यास मदत करतील. एक. अंड्यांची कवचे, निसर्गाचे संरक्षण कवच. कसे वापरावे? अंडी वापरल्यानंतर त्यांची रिकामी, धुवून सुकवलेली कवचे घ्या. ही कवचे पालींच्या ये-जा करण्याच्या ठिकाणी, जसे की खिडक्यांच्या चौकटी, दारे, भिंतीवरील कोपरे, कपाटामागे किंवा जिथे पाली जास्त दिसतात अशा ठिकाणी ठेवा. यामागील तर्क: पालींना अंड्याचा वास आवडत नाही. त्यांना असे वाटते की या ठिकाणी अंड्यांचे नैसर्गिक भक्षक, उदा. पक्षी, साप किंवा मोठे सरपटणारे प्राणी उपस्थित आहेत, जे अंड्यांना आणि त्यांच्या पिल्लांना खाऊ शकतात. यामुळे पाली सुरक्षिततेच्या दृष्टीने ती जागा टाळतात. हे कवचे दर दोन ते तीन आठवड्यांनी बदलत राहावे, कारण त्यांचा वास हळूहळू कमी होतो. उदाहरण, तुमच्या स्वयंपाकघरातील खिडकीजवळ जर पाल सतत दिसत असेल तर त्या खिडकीच्या कडेला दोन तीन अंड्यांची कवचे ठेवा. बाल्कनी किंवा गॅलरीमध्येही याचा वापर करता येतो. दोन. कॉफी पावडर आणि तंबाखू पावडरचे मिश्रण, तीव्र गंधाचे शस्त्र. कसे वापरावे? समप्रमाणात, उदा. एक चमचा कॉफी पावडर आणि एक चमचा तंबाखू पावडर. दोन्ही घटक एका भांड्यात घेऊन चांगले मिसळा. या मिश्रणाचे लहान गोळे मटारच्या दाण्याएवढे बनवा. हे गोळे पाली लपलेल्या ठिकाणी, त्यांच्या बिळाजवळ, फर्निचर मागे किंवा भिंतीच्या भेगांमध्ये ठेवा. यामागील तर्क: कॉफी आणि तंबाखू या दोन्हीचा वास अत्यंत तीव्र आणि पालींना असह्य असतो. या गंधामुळे पालींना श्वास घेणे कठीण होते आणि त्या त्या ठिकाणाहून दूर पळतात. तंबाखूमध्ये निकोटीन असते, जे पालींसाठी विषारी ठरू शकते, म्हणून त्यांचा संपर्क टाळण्यासाठी त्या दूर राहतात. सावधानता: हे मिश्रण विषारी असल्याने लहान मुलांच्या आणि पाळीव प्राण्यांच्या आवाक्यापासून दूर ठेवा. वापर करताना हातमोजे घाला. तीन. लसूण, वास आणि सुरक्षिततेचा दुहेरी मारा. कसे वापरावे? लसणाच्या काही पाकळ्या ठेचून घ्या. या ठेचलेल्या लसूण पाकळ्या एका स्प्रे बॉटलमध्ये पाणी आणि थोडे मीठ घालून मिसळा. हे मिश्रण पाली दिसतात त्या भिंतींवर, कोपऱ्यात किंवा त्यांच्या संभाव्य मार्गांवर फवारा. तुम्ही फक्त लसणाच्या काही पाकळ्या सोलून खिडक्यांच्या चौकटीत, दारे आणि पालींच्या बिळाजवळ ठेवू शकता. यामागील तर्क: लसणामध्ये सल्फर, गंधकयुक्त संयुगे असतात, ज्याचा तीव्र आणि विशिष्ट वास पालींना बिलकुल आवडत नाही. हा वास त्यांना त्रासदायक वाटतो आणि ते त्या जागेपासून दूर राहणे पसंत करतात. शिवाय लसूण नैसर्गिक असल्यामुळे घरामध्ये कोणताही हानिकारक रासायनिक अवशेष सोडत नाही. उदाहरण, रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही बाथरूमच्या खिडकीजवळ किंवा स्वयंपाकघरातील सिंकच्या खाली लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या ठेचून ठेवू शकता. चार. कांद्याचे तुकडे, नैसर्गिक दूर ठेवण्याचे औषध. कसे वापरावे?
एका मोठ्या कांद्याचे जाडसर काप करा किंवा त्याचे बारीक तुकडे करा. हे तुकडे पाली जास्त दिसणाऱ्या ठिकाणी, जसे की कपाटांच्या वर, भिंतीवरील दिव्यांच्या मागे किंवा पडद्यांच्या जवळ ठेवा. यामागील तर्क, कांद्यामध्ये असलेल्या सल्फरयुक्त रसायनांमुळे तीव्र आणि डोळ्यांना पाणी आणणारा वास येतो. हाच वास पालींसाठी अत्यंत त्रासदायक असतो. त्यांना हा गंध सहन होत नाही आणि ते त्वरित त्या जागेपासून दूर जातात. कांद्याचे तुकडे दर दोन तीन दिवसांनी बदलत राहावे, कारण ते सुकल्यावर त्यांचा प्रभाव कमी होतो. पाच. डांबर गोळ्या, नॅफ्थॅलिन बॉल्स, तीव्र गंधाचे प्रतिकारक. कसे वापरावे? डांबर गोळ्या, ज्या आपण कपड्यांना किड्यांपासून वाचवण्यासाठी वापरतो, घेऊन त्या लहान कापडी पिशव्यांमध्ये बांधा किंवा थेट पाली दिसतात अशा ठिकाणी ठेवा. विशेषतः कपाटांच्या आत, पुस्तकांच्या मागे किंवा जिथे पाली लपण्याची शक्यता असते तिथे ठेवा. यामागील तर्क, डांबर गोळ्यांमधून एक तीव्र आणि विशिष्ट गंध बाहेर पडतो, जो पालींना अत्यंत अप्रिय असतो. हा गंध त्यांच्या संवेदनक्षम प्रणालीला त्रास देतो आणि त्यांना त्या ठिकाणाहून पळवून लावतो. सावधानता, डांबर गोळ्या विषारी असल्यानं लहान मुलांच्या आणि पाळीव प्राण्यांच्या आवाक्याबाहेर ठेवा. त्यांचा वापर करताना थेट संपर्क टाळा. सहा. काळी मिरीचा स्प्रे, ब्लॅक पेपर स्प्रे, चटकदार पण प्रभावी. कसे वापरावे? साधारण एक ते दोन चमचे काळी मिरी पावडर एका स्प्रे बॉटलमध्ये घ्या आणि त्यात एक कप पाणी मिसळा. चांगले मिसळून हे मिश्रण पालींवर किंवा त्या सरपटतात त्या मार्गावर फवारा. यामागील तर्क, काळ्या मिरीमध्ये पायपरीन नावाचे रसायन असते, जे पालींच्या त्वचेला आणि डोळ्यांना जळजळ करते. हा चटकदारपणा त्यांना असह्य वाटतो आणि त्या त्वरित त्या जागेतून पळ काढतात. सात. थंड पाणी, तात्पुरते निष्क्रिय करण्याचे तंत्र. कसे वापरावे? जर तुम्हाला एखादी पाल भिंतीवर किंवा इतर ठिकाणी स्थिर बसलेली दिसली, तर तिच्यावर थोडं थंड पाणी फवारा. यामागील तर्क, पाल ही सरपटणारी शीत रक्ताची प्राणी आहे. थंड पाणी तिच्या शरीराचे तापमान अचानक कमी करते, ज्यामुळे ती काही काळासाठी निष्क्रिय किंवा सुस्त होते. अशा स्थितीत तुम्ही तिला कपड्याने किंवा एखाद्या कागदाच्या मदतीने पकडून घराबाहेर सुरक्षितपणे सोडू शकता. हा एक तात्पुरता पण त्वरित परिणाम देणारा उपाय आहे. आठ. मोराची पिसे, पीकॉक फॅदर्स, नैसर्गिक भीतीचा घटक. कसे वापरावे? मोराची काही आकर्षक पिसे घेऊन पाली जास्त दिसतात अशा ठिकाणी, जसे की भिंतींवर, दिव्यांच्या बाजूला किंवा खिडक्यांजवळ ठेवा. यामागील तर्क, मोर हा पालींचा एक नैसर्गिक भक्षक आहे. पालींना मोरांची भीती वाटते. मोराची पिसे पाहून पालींना त्या ठिकाणी मोर असल्याचा किंवा मोरांचा धोका असल्याचा आभास होतो आणि त्या त्या ठिकाणाहून दूर राहणे पसंत करतात. हा एक मनोवैज्ञानिक उपाय आहे, जो पालींच्या नैसर्गिक प्रवृत्तीचा वापर करतो. नऊ. घरातील स्वच्छता आणि अन्नस्रोतांवर नियंत्रण. मूळ समस्येचे निराकरण. कसे वापरावे? पाली घरात कीटक, माश्या, डास, झुरळे यांसारखे लहान जीव खाण्यासाठी येतात. जर तुमच्या घरात या कीटकांचा प्रादुर्भाव कमी असेल, तर पालींना अन्नाची कमतरता भासेल आणि त्या आपोआप घराबाहेर जातील. यासाठी नियमित स्वच्छता. घर, विशेषतः स्वयंपाकघर आणि बाथरूम नियमितपणे स्वच्छ ठेवा.
अन्नपदार्थ झाका. कोणताही अन्नपदार्थ उघडा ठेवू नका. कचरा व्यवस्थापन. कचऱ्याचा डबा झाकलेला ठेवा आणि रोज कचरा बाहेर टाका. प्रकाश नियंत्रण. रात्री अनावश्यक दिवे बंद ठेवा, कारण दिव्यांच्या प्रकाशाकडे कीटक आकर्षित होतात आणि त्यांच्यामागे पाली येतात. भेगा बंद करा. भिंतींमधील किंवा खिडकीदारे यांच्या चौकटीतील लहान भेगा आणि छिद्रे बुजवून टाका, जेणेकरून पालींना आत येण्याचे मार्ग बंद होतील. यामागील तर्क: हा उपाय पालींच्या मूलभूत गरजेवर म्हणजेच अन्नावर नियंत्रण मिळवून त्यांना अप्रत्यक्षपणे बाहेर काढतो. जेव्हा त्यांना घरात अन्न मिळणार नाही, तेव्हा त्या नैसर्गिकरित्या अन्नाच्या शोधात बाहेर जातील. या उपायांचा नियमितपणे आणि संयमाने वापर केल्यास तुम्हाला पालींच्या त्रासापासून मुक्तता मिळू शकेल. हे उपाय पर्यावरणासाठी सुरक्षित आहेत आणि तुमच्या घराला पालीमुक्त ठेवण्यास मदत करतील.